फ्रेंड्स, बीट हलवा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत व त्याचे अनेक फायदेही बघणार आहोत. शरीरातील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे रक्त. हे वाढवण्याचं काम बीट करत असते. असे अनेक फायदे बीटचे आहेत. बीट बऱ्याच जणांना आवडत नाही, पण बीट हलवा तुम्हाला नक्की आवडेल आणि हीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी एक किलो बीट घेतले. बीटला इंग्लिशमध्ये बीटरूट व हिंदीमध्ये चुकंदर असे म्हणतात. सगळ्यात आधी बीटचा खालचा व वरचा भाग आपण कापून घेणार आहोत. नंतर त्याचे साल काढून घेऊया. साल काढून घेतल्यानंतर बीट स्वच्छ धुवून घ्यायचे. आता किसणीच्या साहाय्याने किस करून घेणार आहोत. शरीरामध्ये रक्त कमी असल्यास तुम्ही आहारात बीटचा समावेश नक्की करू शकता, कारण बीटामध्ये लोह मुबलक प्रमाणात असते, जे शरीरातील रक्त वाढवण्यास मदत करते. आता मी मीडियम साईजचा किस करून घेणार आहे. बीटचा किस करून होतोय तोपर्यंत मी कढईमध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप गरम करण्यासाठी ठेवत आहे. आता बीट किसून झाले आहेत. तुम्ही यापेक्षा बारीक किससुद्धा करू शकता. साजूक तूप गरम झालेले आहेत. आता मी कढईमध्ये बीटचा किस टाकून घेत आहे. बीट शिजण्यासाठी जवळपास थोडा जास्तच वेळ लागतो, म्हणून सुरुवातीलाच मी बीट किस आठ ते दहा मिनिट मीडियम गॅसवर शिजून घेत आहे. गॅस मीडियम ठेवून अधूनमधून किस चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचा. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. आता यात मी एक चमचा इलायची पावडर टाकून घेत आहे. इलायची पावडर कशी करायची याची लिंक मी I बटनमध्ये दिलेली आहे. तुम्ही इलायची पावडर शेवटीसुद्धा ॲड करू शकता. नंतर आपण यात एक लिटर दूध टाकणार आहोत व नंतर व्यवस्थित म मिक्स करून घ्यायचं आहे. हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपण बीटचा किस शिजवणार आहोत. माझ्याकडे थोडी साय होती, तीही मी यात ॲड करत आहे. हे ऑप्शनल आहे. हलवा पटकन तयार करण्यासाठी तुम्ही यावर झाकण ठेवू शकता, म्हणजे किस लवकर शिजवून हलवा पटकन तयार होईल. आता यामध्ये मी एक मीडियम साईजची वाटी साखर टाकली. तुम्ही तुमच्या गोडीनुसार यात साखर ॲड करू शकता. साखर टाकल्यानंतर तुम्हाला दिसेल अजून पाणी सुटलं आहे. आता हे जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण आठ ते दहा बदाम भिजवण्यासाठी ठेवूया. आता यात मी काजू आणि पिस्त्याचे काप यात टाकत आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. यातलं दूध पूर्णपणे आटलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद करून घेत आहोत. मगाशी आपण जे बदाम भिजवले होते ते बदाम आता आपण स्लायसरच्या साहाय्याने त्याची स्लाइस करून घेऊया. पाच ते सात मिनिट भिजवल्यामुळे बदाम छान स्लाइस होतात. अशा पद्धतीने तुम्ही Beetroot Halwa बनवू शकता. ही सोपी रेसिपी आहे व चविष्टसुद्धा आहे. बऱ्याच जणांसाठी ही नवीन रेसिपी असेल, पण विश्वास ठेवा हा हलवा खूप छान लागतो. तुम्ही पाहुण्यांसाठी काही नवीन बनवून वाहवा नक्की मिळवू शकता. बीट या फळामध्ये सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस असे अनेक पोषक घटक असतात. यांच्या वापराने रोगप्रतिकारक शक्ती वाढते व त्वचेसाठीही फायदेशीर ठरते. हाय बी पी आणि हृदयासंबंधित आजारांवर बीट गुणकारी आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा बीट गुणकारी आहे. अशा पद्धतीने आपला Beetroot Halwa तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून माझ्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.